नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. LED टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक्स, ढालगाव, 986037516.
Kavathe Mahankal मध्ये गुटख्यासह 23 लाखाचा मुद्देमाल हस्तगत. कवठेमहांकाळ पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळे ते कवठेमहांकाळ रस्त्यावर एक चारचाकी व महाराष्ट्रात बंदी असणारा गुटखा असा एकूण 23,39,252 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार एक इसम टेम्पो क्रमांक MH 10 CR 7545 मधून महाराष्ट्रामध्ये बंदी असणारा गुटखा घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार नांगोळे ते कवठेमहांकाळ रस्त्यावर सापळा लावून या गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये महाराष्ट्रामध्ये बंदी असणारा रजनीगंधा व विमल पान मसाला आढळून आला. गाडीचा चालक प्रशांत राजेंद्र गोडसे, वय वर्ष 28, राहणार वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा याला ताब्यात घेण्यात आले आहे. कवठेमहांकाळपासून जवळच असणाऱ्या कर्नाटकातून महाराष्ट्रामध्ये चोरट्या मार्गाने गुटख्याची तस्करी केली जाते. वरिष्ठांच्या आदेशानुसार व सचिन थोरबोले, विभागीय पोलीस अधिकारी जत यांच्या मार्गदर्शनाखाली ज्योतिराम पाटील, पोलीस निरीक्षक कवठेमहांकाळ पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल शिवशरण, पोलीस उपनिरीक्षक विनायक मासाळे व वैभव पाटील तसेच अप्पासो हाके, परशुराम ऐवळे, संतोष चव्हाण व पथकांनी केली आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठेमहांकाळ.